ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्मी नमः. नमस्कार मैत्रिणींनो, तर आता उद्या येणार आहे आपला मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. तर गुरुवारची पूजा मांडणी आपण कशी करायची आहे, तर पुस्तकामध्ये जशी दिलेली आहे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने, तशा पद्धतीने पूजा मांडणी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आता ही पूजा मांडणी जी आहे ती आपण सकाळी करू शकतो किंवा सायंकाळीही करू शकतो. आता तुम्हाला जसा वेळ असेल त्या वेळेनुसार तुम्ही केली तरी चालते. तुम्ही जर वर्किंग वुमन असाल तर सकाळी वेळ भेटत नसेल तर तुम्ही सायंकाळी 6 ते 7 या दरम्यानमध्ये ही पूजा मांडणी केली तरी चालते. किंवा जरी सकाळी वेळ असेल, सायंकाळी वेळ नसेल तर तुम्ही सकाळी आपण ही पूजा मांडणी करू शकतो. तर सकाळी उठल्यानंतर आपण जिथे पूजा मांडणार आहे तिथली जागा स्वच्छ करून घ्यायची. गंगाजल किंवा गोमूत्र असेल तर ते टाकून तिथली जागा पुसून घ्यायची. आता आपण गुरुवारी फरशी पुसत नाही, तर आदल्या दिवशी बुधवारीच आपण सर्व घरं स्वच्छ करून ठेवायचं आणि मग सकाळी फक्त पूजेची जागा स्वच्छ करून घ्यायची. पाट घ्यायचा, पाटाच्या बाजूने रांगोळी काढून घ्यायची आणि पाटावरती लाल किंवा पिवळं वस्त्र अंथरून घ्यायचं. माता लक्ष्मीला लाल वस्त्र जास्त प्रिय आहे. लाल असेल तर ते अंतरा, नसेल तर पिवळं असेल तर ते अंतरलं तरीही चालतं. तर अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे आपल्याला, अग्निदेवाची पूजा करून घ्यायची आहे. खाली थोड्याशा अक्षदा ठेवून घ्यायच्या, त्याच्यावरती दिवा लावून घ्यायचा. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून नमस्कार करून घ्यायचा, कारण आपली कोणतीही पूजेची सुरुवात ही अग्निदेवांच्या साक्षीने केली जाते. आता कथेमध्ये असं सांगितले आहे, कलश स्थापना करायची आणि माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल, मूर्ती असेल तर मूर्तीच घ्यावी, फोटो असेल तर मग फोटो घ्या, मूर्ती नसेल तर मग फोटो घेतला तरी चालतो. आणि गणपती बाप्पा स्वरूप मूर्ती किंवा सुपारीची स्थापना करू शकता. एवढंच करायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये जास्त साहित्यही लागत नाही किंवा जास्त वेळही लागत नाही. आता बरेच जण डेकोरेशन करतात, म्हणजे मुखवटा घालणं किंवा साडी घालणं. आता हा ज्याच्या त्याच्या इच्छेचा प्रश्न आहे, कारण कथेमध्ये तर तसं काहीही दिलेलं नाही. फक्त ते सजावट केले की आपल्याला पण छान वाटतं, याच्यासाठी आपण हे करतो. जर तुमच्याकडे वेळ असेल, तुम्हाला जर जमत असेल तर तुम्हीही आवर्जून करा, पण वेळ नसेल, जमत नसेल तरी नाही केलं तरी चालतं. फक्त कलश स्थापना, माता लक्ष्मीच्या फोटोची पूजा आणि कथा वाचणं एवढं जरी केलं तरी ना या कथेचं, व्रताचं आपल्याला संपूर्ण फळ भेटतं. असं नाही की आपण सर्वच डेकोरेशन केलं पाहिजे किंवा व्हिडिओमध्ये असं सांगितलेलं आहे. आता बरेच जणांचे व्हिडिओ येतात तर खूप असं डेकोरेशन करतात, साडी घालणं, मुखवटा घालणं, अलंकार सगळं घालतात, पण आता सर्वांनाच ते जमल असं होत नाही. तर जे काही आपल्याकडे साहित्य आहे ते साहित्य घेऊन मनोभावे आपण ही पूजा करायची आहे. तर इथं मी कलश घेतलेला आहे. कलशाला स्वस्तिक काढून घेतलेला आहे. बाजूने 5 रेषा वडायच्या, खालून वरती वडायच्या. कलशामध्ये 80% एवढे पाणी भरून घ्यायचं. त्याच्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा फूल आणि 1 रुपया आणि नाणं घालायचं आहे. दुर्वा असतील तर दुर्वाही घालून घ्या. कलशावरती आंब्याची ढाळे असेल तुमच्याकडे तर ते ठेवा, किंवा 5 झाडांच्या 5 पालव्या असतील, 5 फळांच्या फळझाडं असतात ना त्याच्या पालव्या ठेवतात, किंवा तुमच्याकडे ते नसेल तर खाऊची 5 पानं ठेवली आपली विड्याची पाने तरीही चालतात. या तिन्हीतलं जे काही असेल ते तुम्ही ठेवू शकता. असं काही नाही की 5 पालव्याच पाहिजे आहेत. जे तुम्हाला जे भेटेल तुमच्या जिथे जे भेटते ना ते तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यावरती नारळ ठेवायचा आहे. नारळाला हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून घ्यायचं आहे. तर कलशा ठेवताना खाली अक्षदा ठेवायच्या, त्या अक्षदावरतीही थोडंसं हळदी कुंकू वाहून घ्यायचं, किंवा त्या अक्षदा तुम्ही अगोदर रंगीत करून घेऊ शकता आणि नंतर त्याच्यावरती कलश ठेवला तरी चालतो. आता गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती घ्या, मूर्ती नसेल तर सुपारी स्वरूप गणपती बाप्पा घेतले तरी चालतात. तर तामणामध्ये <coughs> गणपती बाप्पा स्वरूप मी सुपारी घेतलेली आहे. तर अगोदर पाण्याने आणि नंतर कच्च्या दुधाने आणि नंतर पाण्याने असा अभिषेक घालून घ्यायचा. ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः. कारण आपले कोणतीही पूजेची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या स्थापनेनेच होते. तर तुमच्याकडे मूर्ती असेल माता लक्ष्मीची तर आता इथेच त्या मूर्तीला पण अभिषेक घालून घ्या अगोदर, दोन्ही गणपती बाप्पांना आणि माता लक्ष्मीला. मूर्ती नसेल तर मग फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा. तर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा, लाल फूल असेल तर फूल वाहून घ्या. आणि गुळ खोबऱ्याचं नैवेद्य बाप्पांना जास्त प्रिय आहे, तर खाली पाण्याने भरीव चौकोन काढून त्याच्यावरती गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्या. नैवेद्याच्या बाजूने 3 वेळा पाणी फिरवून नैवेद्यम समर्पयामी असा मंत्र म्हणून नैवेद्य समर्पण करून घ्या गणपती बाप्पांना. आता माझ्याकडे माता लक्ष्मीचा फोटो आहे, तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती घ्या, किंवा मग विष्णू आणि लक्ष्मी माता असा दोघांचा फोटो असेल तर तो घेतला तरी चालतो, किंवा गणपती बाप्पा सरस्वती हा फोटो मला वाटते बऱ्याच जणांच्या घरामध्ये असतो, हा फोटो घेतला तरीही चालतो. फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा, त्यांना हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून घ्यायचा आणि माता लक्ष्मी पुढे एक हा विडा ठेवायचा असतो. तर 2 खाऊची पानं घेतली होती, त्याच्यावरती खारी खोबरं हळकुंड सुपारी बदाम हे असं ठेवून घ्यायचं आणि विड्यालाही आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून घ्यायचं आहे. आता कथेमध्ये एवढ्याच वस्तू सांगितलेल्या आहे आणि एवढ्यांचीच पूजा करायची आहे आपल्याला. किंवा मग तुमच्याकडे मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल किंवा कमळगट्ट्याची माळ असेल, जे लक्ष्मी माते स्वरूप काही तुमच्याकडे असेल देवघरामध्ये तर त्याचीही तुम्ही पूजा करू शकता. पण कमीत कमी एवढ्याच साहित्यामध्येही आपण पूजा करू शकतो. आता माझ्याकडे मुखवटा होता म्हणल्यानंतर मग तो मी कलशाला घालून घेतला आहे. तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नाही घातला तरीही चालतो. तर काही दागिने असतील तर तेही घालून घ्यायचे. आता हे आपल्याकडे जे पुस्तक आहे कथेचं, आता या पुस्तकाला पण आपण हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून पूजा करायची आहे, कारण पुस्तकावरती ना माता लक्ष्मीचा फोटो आहे. तर च्या पहिल्या पानावरती लक्ष्मी मातेचा हा मंत्र दिलेला आहे, त्या मंत्राचाही तुम्ही दिवसभर जेवढा जमेल तेवढा मंत्र जाप करू शकता. आणि लास्टच्या पानावरती पण एक मंत्र दिलेला आहे, ओम एम श्री महालक्ष्मी नमः. याचा कमीत कमी 108 वेळा तरी तिथंच बसून आपल्याला जप करायचा आहे.
आता तुम्हाला कथा जर सकाळी वाचायला वेळ असेल तर सकाळी वाचून घ्या, नसेल तर सायंकाळी कथा वाचली तरी चालते. तुम्ही सकाळी जर पूजा मांडून ठेवली किंवा सायंकाळी कथा वाचली तरीही चालते. सकाळी पूजा मांडून देवीला दूध साखरेचा किंवा खडी साखरेचा असा नैवेद्य दाखवून घ्यायचा. काही फळं असतील, 5 फळं असतील किंवा एकाच प्रकारची 5 फळं, 5 फळं असं दाखवलं तरी चालतं. तुमच्याकडे जे काही फळं असतील त्याचा नैवेद्य दाखवून घेतला तरी चालतो. आता गुरुवारी स्त्रियांचं व्रत असतं, तर त्या दिवशी काही भागामध्ये तिखट मीठ खाल्लं जात नाही. तर तुमच्याकडे जर तशी पद्धत असेल तर तुम्ही तसं करा, किंवा खात असतील तर तुम्ही तिखट मीठ खाऊन जे काही फराळाचं उपवासाचं पदार्थ आहेत तर ते खाऊ शकता. आता समई लावायचे असतील तर 2 समया दोन्ही बाजूला लावून घेऊ शकता. आपल्याला कथा वाचून झाल्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. तर अगोदर गणपती बाप्पांची, नंतर माता लक्ष्मीची आरती करायची आहे. कथेमध्ये दिलेली आहे पाठीमागच्या पेजवरती. आणि नंतर दुर्गे दुर्घट भारी अशा 3 आरती करून घ्यायच्या आहेत. आणि जो काही नैवेद्य बनवलेला आहे, सकाळी आपण दूध साखरेचा किंवा फळांचा नैवेद्य दाखवायचा. सायंकाळच्या वेळेला आपल्याला माता लक्ष्मीला खीर सर्वात जास्त प्रिय आहे, तर कोणत्याही एका प्रकारची तुम्ही खीर बनवून घेऊ शकता. चपाती, पोळी, भाजी, भात जे काही तुमच्याकडे नैवेद्य बनवलेला आहे तर अगोदर माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवून घ्यायचा. तुमच्या शेजारी जर गाई असेल तर गाईलाही गोग्रास द्यावा असं मानलं जातं, तर गाईलाही नैवेद्य तुम्ही देऊ शकता. आणि नंतर आपला उपवास आहे तो आपण उपवास सोडला तरी चालतो. कथा वाचत असताना आपल्या घरामधील जे काही व्यक्ती आहेत तर त्या सर्वांना कथा ऐकण्यासाठी बाजूला बसवून घ्यायचं. जास्त काही मोठी कथा नाही, लहानच कथा आहे, लगेचच वाचून होते, पण तेवढी कथा ऐकेपर्यंत तरी बाजूला बसले पाहिजेत. नंतर सर्वांनी मिळून आरती करून घ्यायची आणि जो काही आपण नैवेद्य बनवलेला आहे तो माता लक्ष्मीला तो नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. तर कथेमध्ये पाठीमागच्या पेजवरती श्री महालक्ष्मी अष्टकम दिलेलं आहे, तर त्याचंही तुम्ही पठण करू शकता. 1 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा असं पठण केलं तरीही चालतं. त्या दिवशी तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही नामस्मरण करा. श्री लक्ष्मी मातेसोबतच श्री हरी विष्णूंचंही नामस्मरण करावं, म्हणजे जिथे श्री हरी विष्णूंचा वास होतो तिथं माता लक्ष्मी ही अवश्य येतेच येते. तर तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही नामस्मरण करू शकता. जर तुम्हाला तसा वेळ भेटत नसेल जर बसून नामस्मरण करायला, तर आता फोनमध्ये आपल्याला सर्व काही मिळून जातं यूट्यूबमुळं, तर तेही तुम्ही बाजूला लावून तुम्ही काम करत करत ऐकू शकता. घरातील वातावरण अगदी प्रसन्न राहील याची आपण महिलांनी काळजी घ्यायची असते, कारण माता लक्ष्मी जिथं शांतता असते, जिथं वादविवाद होत नाही तिथं माता लक्ष्मी वास करते. त्यामुळे घरामध्ये त्या दिवशी शांतता राहील याचीही काळजी घ्यायची. आता सकाळी आपण देवपूजा वगैरे करून घेतली, उंबरठ्यालाही हळदीचं लेपन करायचं. सायंकाळच्या वेळेला उंबरठ्यापाशी एक दिवा लावायचा, तुळशीजवळ एक दिवा लावून घ्यायचा, कारण सायंकाळी 6 नंतर माता लक्ष्मीचं आगमन होत असतं. उत्तरपूजा ही आपल्याला शुक्रवारी सकाळी करायची असते, तर उत्तरपूजा कशी करायची त्याचाही संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे, तर तोही तुम्ही नंतर नक्की जाऊन बघा.
तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने पूजा मांडणी करू शकता. जास्त साहित्य लागत नाही आणि वेळही जास्त लागत नाही. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपली ही पूजा मांडणी होऊन जाते. तुम्हाला जास्त डेकोरेशन करायचं असेल तर तेही तुम्ही करू शकता किंवा मग साधी करायची असेल तर तसंही करू शकता. जशी तुमच्या इच्छा असेल किंवा तुमच्याकडे जसा वेळ असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना.